नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. नवीन एका व्हिडिओ व्लॉगमध्ये मी राजश्री सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता चहा पिऊन झाला आहे, सकाळी सकाळी सुरुवात केली व्लॉगला. आणि काल मी एक व्हिडिओ पोस्ट केला आहे महिलांच्या आवडीचा विषय दागिन्यांचा, तर छान असा प्रतिसाद येतो आहे, कमेंट्ससुद्धा छान छान आलेत. आणि तुम्हाला अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर नक्कीच मला विषय पण तुम्ही सुचवू शकताय, ज्या विषयाच्या अनुषंगानं मला व्हिडिओमध्ये एक ॲडिशन मिळेल. तर चला, भरपूर असा पसारा आहे सगळीकडं, मी रात्री काही आवरलं नव्हतं. आणि इथं तर थोडंसं अजून इस्त्री पण करायची आहेत मला कपडे. बाकीचं हे इकडं सगळं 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 पसारा आहे. अजून किचन ओट्यावरती स्वयंपाकाला शुभारंभ नाही झालेला. तर चला, आता आजच्या व्हिडिओ व्लॉगला सुरुवात तर झालीच आहे. आणि थोडंसं मी बाहेर गार्डनमध्ये दाखवते काय काय केलं आहे ते तुम्हाला. गार्डनमध्ये काय काय केले दाखवते तुम्हाला. इटकलं पिटकलं छान असं ना हे जरबेराचं फुल आलं आहे. आणि हे फुलं तर थोडंसं अजून मोठं होणार नाही, कारण एवढंच हे आता उमललं आहे आणि आता 7 ते 8 दिवस हे राहील असंच. आणि इथं बघा, या कुंडीमधलं हे झाड मला फार आवडतं. हे अशी पानं वगैरे जी वाळलेली असतात तर हे काढून टाकायची, म्हणजे नवीन पुन्हा पानं येतात छान कोवळी कोवळी. आणि हा जो बुंधा दिसतोय ना, हे रेनबो प्लांट आहे, नाही रेन शॉवर का काही असंच नाव आहे ह्या झाडाचं. तर हे मी काढून टाकले आणि हा बुंधा निघालाच नाही, भरपूर मोठा आहे आणि आता फुटा फुटल्या छान अशा मस्त. आणि हे एवढं असं एवढं उंच मला करायचं आहे. इकडे बघू शकता, हे पण सुंदर असं झाड शोभेचं, हे मैत्रिणीकडनं आणलेलं आहे आणि मस्त झालंय हे पण. मनी प्लांट बघा काय केलंय जुगाड. तर हे ना असं हे बघा, काठीचं हे खिलकाट लावलंय मी इथं, हेलकाट म्हणतात आमच्या इकडं. आणि ह्याला असं सगळं चढवलंय मी, लांबून दाखवते. येस, इथं सुद्धा एक मनी प्लांट यायला लागलाय. सकाळी सकाळी बरं वाटतं जरा झाडांच्या मध्ये आलं की. सकाळी सकाळी खूप छान वाटतं झाडांच्या मध्ये आल्यावर. आणि थोडा वेळ मी बसते इथं, एडिटिंग वगैरे करायचं असलं ना किंवा इथं येऊन बसते. ह्या कोपऱ्याला एकदम सावली आहे आणि अगदी सकाळी 8च्या अगोदर म्हणजे चहा वगैरे झाल्यानंतर. आणि हा कॉर्नर थोडासा मी असा डेकोरेट करायला चालू केले, छान दिसतंय असं आणि बघायला भारी वाटते. आणि इकडच्या बाजूला ही कमळाची कुंडी आहे आणि हे सुद्धा बघा वॉटर बांबू मस्त आलेत. पण त्यामुळं काय व्हायला लागले, जी मेन कमळाची वॉटर लिलीची जी रोपं आहेत ना, तर ती हे खूप रान वाढलं आहे, त्यामुळं ते वॉटर लिलीचे जे आहेत रोपं ती मरायला लागलेत. त्यामुळे आता काय करावं, वेगळी कुंडी करावी का अशी असं वाटायला लागले.
हे बघा, छान वाटते ना, मस्त हिरवगार मस्त वाटते. आणि सकाळी सकाळी एवढं छान गारवा वाटतं ना गार्डनमध्ये, कारण काल मी क्लीन केलं आहे सगळं आणि भारी वाटते, वॉकिंग करायला पण छान वाटते. अजून दाखवते तुम्हाला एका ना इथं बुट्टीमध्ये मी छान असे ना प्लांट कॅक्टस आणि सर्क्युलंट्स ठेवलेत, तर ती मला वेगळी वेगळी करायची आहेत. दाखवते केवढी छान आलेत ते बघा. हे बघा, हे एक सर्क्युलंट आहे आणि हे मस्त आलेत. हे छोटे छोटे पण आलेत असे, अगदी छोटे. हे बघा, दिसतंय का बघा तुम्हाला. हे बघा, हे म्हणजे हे आहे ना, तर ह्याचंच हे इकडं पाणी घालताना उडून पडलंय बहुतेक. हे बघ, हे छोटे छोटे आले तिथं, मस्त आलेत ना. आणि हे अशा अंतराळी पडलेत असे. हे बघा, ह्याला छान मुळं पण आलेत. मला हे छोटे छोटे ना असे बारीक छोट्या कुंड्या असतात ना, तर त्यामध्ये ती लावायची आहेत. बघूया कसं कसं होतंय. अजून एक स्नो प्लांट दाखवते तुम्हाला. स्नो प्लांट आहे त्या झाडाचं नाव. आणि ती दोन स्नो प्लांट जे होते ना, तर ते मी खूप वाढलेले कापून काढलेत. मूळ काही मला निघलं नाही आणि परत त्याला फुटा फुटलेत. दाखवते तुम्हाला. हे आहे हे स्नो प्लांट आणि इतकी छान कोवळी कोवळी पालवी फुटले बघा, लय भारी वाटते. हा एक मनी प्लांट आहे, ह्याला पण थोडंसं मला आधार द्यायचा आहे, थोडासा वेगळा आहे हा. आणि इथं आहे हा एक मस्त असा हा मनी प्लांट. एक काठी लावली मी त्याला आणि छान वरती चढवलं आहे. हे बघा, हा एवढा झाला आहे. सकाळी सकाळी असं झाडांमध्ये थोडासा टाईम स्पेंड करायला मला आवडतं आणि छान वाटते सकाळी एकदम, म्हणजे ना मूड असा फ्रेश असतो आणि दिवसाची सुरुवात पण चांगली होते. मग ह्या दरम्यान मी काय करते की म्हणजे कुठल्या झाडांच्या किंवा कुठली जी रोपं आहेत तर त्याच्या वाळलेली पानं असू देत, फांद्या असू देत, ते कट करणे आणि म्हणजे अशा गोष्टी केल्या तर मनाला समाधान पण वाटते आणि थोडंसं ना प्रत्येक रोपाकडे लक्ष जातं, प्रत्येक प्लांटकडे लक्ष जातं. आता या इथं तुम्ही मागं जे बघताय ह्या सगळ्या कुंड्या, तर इथं ते रेनबो नाही, रेनबो नव्हे, स्नो फ्लावरचे ते झाडं होते अशी, म्हणजे कंपाऊंड वॉलपर्यंत होती, तर ती मी कट करून टाकले. जास्वंदीची झाडं होती ती कट करून टाकलेत आणि छान असं हे थोडंसं असं डेकोरेट केले. छान वाटते, माझं मी स्वतः केले त्यामुळं आणि गार्डनिंगचा क्लास केल्यामुळं ना ह्या सगळ्या गोष्टी शक्य होत आहेत. कुठल्या झाडाला किती पाणी दिलं पाहिजे, कुठल्या रोपाला म्हणजे कशी काळजी घ्यायची हे सगळं समजले, त्यामुळे मस्त आणि छान अशी काळजी घेता येते. आता अजून मी दाखवते, इकडच्या बाजूला एक कॉर्नर आहे, तर त्या कॉर्नरमध्ये मी काय केलं ते दाखवते. तर हे बघा, हे आहे ते स्पायडर प्लांट आहे आणि हे मी कॉलेजमधून रोप आणलेलं. हे बघा, हे असे तुरे आलेत आणि हे एवढंसं रोप आणून लावलेलं, एवढं छोटंसं.
तर आता ह्या तुऱ्याला ना हे असे छोटे छोटे आलेत ना, हे जर मी काढून लावले तर याची छान रोपं येतात. आणि हे एवढं छोटंसं लावलेलं तर इतकं सुंदर आलं आहे ना. आणि त्याचं कलर कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे ते, एकदम छान. आणि ही आपोआप आलेली मनी, आपोआप नाही म्हणजे म्हणजे ना एक मूळ असणारं पान मी टाकलेलं. आणि ही मनी प्लांट बघा कशी भिंतीवरती आधार घेऊन चढलेली आहेत. छान वाटते ना, मस्त. थोडंसं इथं हे गवत पण वाढले, काढायचं आहे मला आता. आणि हे पण थोडं अस्ताव्यस्त सगळं झालं आहे. हा कॉर्नर डेकोरेट करायचा आहे, नंतर मी दाखवणारच आहे तुम्हाला. हा माझ्या पाठीमागचा जो कॉर्नर आहे हा मला ना डेकोरेट करायचा आहे. मग इथं काही फुलझाडं किंवा ह्या एरियामध्ये ऊन असतं भरपूर. थोड्या वेळानंतर ना, आत्ता सावली आहे सकाळी सकाळी, पण ऊन नंतर येतं. आणि त्या अनुषंगानं मला काही इथं रोपं पण आणून लावायचे आहेत. मग कोणती लावणार आहे काय, अजून प्रॉपर तुळस कुठं व्यवस्थित येते हे अजून मला समजलं नाही आहे, कारण ना तुळशीला ऊन भरपूर लागतं. आणि हे बघा हा कॉर्नर डेकोरेट करायचा आहे. हा अस्ताव्यस्त आहे थोडासा. हे आपले सोनू मोनू मोठे झाले. हा मोठा आहे तो सोनू, तो छोटा आहे तो मोनू. तर ही झाडं तर खूप सुंदर आले एकदम, म्हणजे ना असं पटकन छान वाटतं असं बघितल्यानंतर. बाहेरून येणाऱ्याला तर ते फार सुंदर वाटतं. आमचं आम्हाला एवढं नाही वाटत, म्हणजे आता मी रोजच बघतो त्यामुळं. पण ही इतकी छान ग्रोथ आहे ना ह्या झाडांची, मस्त ग्रोथ झालेली आहे आणि एकदम छान टवटवीत हिरवीगार असे आहेत. ह्या कुंड्यांमध्ये सुद्धा आहेत. ही मी लावलेली मनी प्लांट आहेत, तर ती तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहायला मिळतातच. तर हे असं छोटंसं garden आहे. हे बघा ह्या पद्धतीनं मस्त छान असं क्लीन केलं आहे मी. आणि अजून थोडी काहीशी रोपं वगैरे लावायची आहे. थोडासा गार्डनचा व्ह्यू म्हटलं चला सकाळी सकाळी तुम्हाला देऊया. आणि एक गोष्ट सांगायची होती ती म्हणजे की कालचा जो मी दागिन्यांचा व्हिडिओ केला तर त्याला छान प्रतिसाद मिळतोय, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार आहे. आणि जे शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड करते तर काही शॉर्ट व्हिडिओसुद्धा व्हायरल चाललेले आहेत, तुम्ही जर पाहिले नसतील तर नक्की पहा. आणि तुम्हाला कोणत्या कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील हे त्या शॉर्ट व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगितलात तर मी नक्कीच त्या पद्धतीचे व्हिडिओ घेऊन येईन. चला तर आज म्हटलं चला शुभ सकाळ सगळ्यांना, एक गुड मॉर्निंगचा एक व्हिडिओ करूया. आणि खूप दिवस झाले आपण व्हिडिओ असे रेग्युलर होत नाही आहेत, जे माझे गॅलरीमध्ये सेव्ह आहेत व्हिडिओ तेच अपलोड होत आहेत आणि रोजचे रेग्युलरचे व्हिडिओ करणं होतच नाही आहे. तर चलो सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि कमेंट करा छान छान, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आणि सगळ्यांनी कमेंटद्वारे मला विषय पण तुम्ही सांगू शकताय. आणि यूट्यूब टिप्स अँड ट्रिक्सचे सुद्धा व्हिडिओ येत आहेत, तर ते व्हिडिओसुद्धा कसे वाटत आहेत, जे क्रिएटर असतील त्यांना काही उपयुक्त गोष्टी वाटत असतील किंवा कोणते व्हिडिओ मी आणायला पाहिजेत हे पण मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगू शकता. भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पाहिलात त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग.